अ, मित्रांनो समोरच बघताय पैलवान सचिन शेठ अ, वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ज्याच्या अ, ज्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आजचं नियोजन वगैरे सांगा ना, कसं काय झालं?
नियोजन आठ दिवसापूर्वी झालेलं. पहिल्यांदा एक तारीख पडलेली आहे ना मैदानाची, ती परत कॅन्सल होऊन आता हे पंचवीस तारीख पडली.
हम्म. अ, नक्कीच मोठं मैदान आज आहे आणि मोठ्या मैदानाचा मोठा वाजता आज गटपास देखील झालेला आहे. अ, कसं काय पायऱ्याचं वगैरे जुलून आलं तुमचं?
पायऱ्याचं का आपला जयेश शेठ आणि आपले राजू पाटील कराडचे, त्यांनी मला कॉल केलेला की असं असं मैदान करायचं आहे.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं ठीक आहे, पळू आपण, काय अडचण नाही. कारण दोन्ही हो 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 हो
गट एकदम मस्त पळाला. अ, सोन्याबद्दल काय बोलाल? बघा अजूनपर्यंत म्हणजे अ, पळतोय आणि नक्कीच आज एवढं सग सग- सगळा व्यायाम दिला, चांगली पळाली गाडी.
तर तो पळणारच बैल आहे ना तो. आणि बैल जरी वाघ, तुम्हाला एक सांगतो, वाघ म्हातारा झाला तरी घास खात नाही, तो शिकारच करतो ना. तसं तो म्हातारा झाला तरी पळणारच तो.
शंभर टक्के. अ, सोन्याच्या शरीरयष्टीबद्दल काय बोलताय? कारण का बघा फि- अगोदरपासून आता फिटनेस पण अजून चांगली आणली, फक्त त्यांनी एकच महिन्यामध्ये एवढं सगळं हे
तो बैल जातीगोतीचा बैल आहे ना, त्यामुळे तो राहणारच, तसंच राहणार बैल.
हम्म. हम्म. अ, दादा आजच्याबद्दल अ, काय बोलला? कारण का मैदान कसं वाटलं तुम्हाला आणि कशी काय गा- गाडी पळाली आपली?
छान छान गाडी पळाली.
हम्म. ठीक आहे, चालेल, शेठशी बोलतो. अ, शेठ नमस्कार, परिचय द्या ना आपला.
नमस्कार. माझं नाव बा बाला गायकर, गोलवली.
अ, नक्कीच दादा, आज अ, आपल्या नं अ, आपल्या दावणीला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल ज्याला मो म्हटलं जाते, अ, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, आज तो तुमच्या देखील नावाने पडतो, त्याच्या यांच्या नावाच्या पुढे तुमचं पण नाव लागतं, त्या नंदीच्या मागे तुमचं नाव लागतं, कसं वाटतंय आज?
फार आनंद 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 वाटतो.
हम्म, आणि सोन्याबद्दल काय सांगाल? कारण का चांगली गाडी पळाली आणि जुलूम गाडी पळाली.
सोन्या एक बिंजोडचा चांगला नामांकन बैल आहे.
हम्म.
त्याही सचिन शेठला फोन केला का शेठ आपण गाडी पळवूया, तर सचिन शेठने होकार केला आणि गाडी पळवली आम्ही ती गाडी.
हम्म. दादा कुठेतरी अ, आज स्पीड पण चांगला लागला, म्हणजे म- प्रेक्षकांना पण वाटत होतं की सोन्या बघा आता अ, म्हणजे वय झालेलं आहे तरी पण एवढं जास्त पळला, तो गाडी पळेल का नाही पळेल?
नाही, पळणारच बैल. आता सचिन शेठ बॅटमध्ये सांगितलं ना, शेर के किती म्हातारा झाला तो घास खात नाही, तो मांसच खाणार आहे.
हम्म.
तसं पळणारा बैल पल पळणारच तो. या हिशोबाने सचिन शेठने मी त्याची फेरा केला म्हणजे असा.
हम्म. अ, त्याच्याकडे बघता काय वाटतंय आज?
नाही, बैल पळणार तो अजून अजून बैल काय ते हे नाही, बैल पळू शकतो अजून, पळणार नाही ना, पळवणार ते लोक आता.
हम्म.
आता या या सीझनला बैल पळवून पळवणार ते लोक आता.
आणि आजच्या आजच्या मैदानाला रायफल आणि सोन्याला बघता तुम्हाला काय वाटतंय आज?
चांगली एकदम दोन्ही मोठे बैल आहेत. तो बी बिंजोडचा बादशाह आहे, इकडं हा बी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आहे. दोन्ही नामांकित बैल आहेत. गाडी पब्लिकला बघायला मजा आली.
हम्म.
खाली गाडी गेली होती तर ब- पब्लिकची चर्चा चालू होती, मोठी गाडी खाली गेली म्हणून चर्चा चालू होती.
हम्म. अ, दादा जो म्हणजे याच्या अ, गट पास झाल्याच्या नंतर जसं बोलतो ना फायनलचा एक नंबर घेतला, त्याप्रमाणे आपल्याला जल्लोष वगैरे भेटला, म्हणजे सगळी लोक खुश झाले. अख्खा अ, जो मैदान होता ना तो म- बैलांच्या सभोवताली होता.
पूर्ण मैदान पहिल्यांदा आला तर सर्व एन्जॉय केला. सर्व मुलं आमच्याकडली पोरं होती, त्यांच्याकडली पोरं होती आणि बाकी मी कुठली कुठली काही पोरं सर्व एन्जॉय केला.
अं, गाडी लागली म्हणून एकदम जोरात एन्जॉय केला तिथे.
अ, दादा बघा, आज तुमच्याकडे बिंजोडसाठी पण आपला रायफल येतोय आणि सिकंदर पण येतोय. कसं काय असतं नियोजन, घरातलं वातावरण कसं असतं जेव्हा रायफल किंवा सिकंदर आपल्याकडे येते?
घरात घरात आम्ही च- घरात आनंद खूप असतो. चार पाच दिवस पहिले, दोन दिवस तीन दिवस पहिले बैल येतात.
हम्म.
घरात खूप आनंद असतो. म्हणजे असं घरात असं काही विषय नाही, लेडीज लोकांचा काही विषय नसतो, घरातल्या कोणाचा येणं विषय नाही, पण घरात सर्व आनंद असतो म्हणजे असं.
हम्म. अ, शेठचा आणि संबंध तुमचं कसं आहे?
आमच्या एकदम घरचे संबंध झाले दादा.
हां, चालेल चालेल, शुभेच्छा दादा
Thank you.
एक मिनिट, एक एक वाक्य द्यायचं आहे तुला फक्त एक मस्त.
सेमी धन्यवाद. अ, सचिन शेठ परत तुमच्याकडे येतो, अ, कारण का एक बोलायचं राहून गेलं होतं. अ, बघा आता चर्चेत न म्हणजे आज अ, मोठा सोन्या म्हणजे पलत नव्हता, कुठेतरी बसून होता, त्याच्यानंतर कसं काय पैरा करण्याचा निर्णय केला तुम्ही?
विषय असा आहे की सोनं ओळखाय सोनार लागतो, भंगारवाल्यांचं काम नाही सोनं ओळखायचं.
वा
त्याच्यावर व्हायला झाला तो.
वा, म्हणजे पूर्ण म्हणजे तुम्ही चोवीस कॅरेट सोना शोधला आणि त्याच्यानंतर पैरा गेला.
हा बरोबर आहे.
शंभर टक्के शुभेच्छा असतील दादा तुम्हाला.
धन्यवाद.
सोना घेणारा सोनाच घेतो, तो भंगार घेत नाही. त्या हिशोबाने त्यांनी सोन्याला सोन्यात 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 बघितला म्हणजे.
म्हणजे बरोबर आहे, सोनाराला सोन्याची पारख असते बरोबर.
फारक असते बाजार.
भंगारवाल्यांना.
भंगारवाल्यांना काय कळणार सोनं काय आणि काय काय.
<laughs> शंभर टक्के शुभेच्छा असतील दादा, आणि नक्कीच सोन्यासारखा गुलाल तुमच्या अंगावरती पडावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.